भक्ताविन देवा कैसी रूप घडे सेवा. भक्ताशिवाय देवाला रूपही नाही आणि सेवा करणारं कोणी नाही. मग भक्त आणि देवाचं नातं कुणासारखं आहे? हिरा आणि सोन्यासारखं आहे. शोभविले हिर हिरा सोने एके ठाई हिरा. महाराज म्हणतात जसं भक्ताशिवाय देवाला शोभा नाही, तसं देवाशिवाय भक्ताला एक गोष्ट प्राप्त होऊ शकत नाही. ऐका, तिचं नाव आहे निष्कामता. ती निष्कामता प्राप्त करायचं असेल तर आम्हाला भक्त व्हावं लागेल दादा, आणि त्या देवाला स्वीकारावं लागेल, त्या देवाला शरण जावं लागेल, श्रद्धेने, भावाने, आवडीने त्याचं नामस्मरण करावं लागेल. खूप काही बोलण्यासारखा येतो. खरं तर नरेंद्र भाऊ कमीत कमी कीर्तन करायला तीन तास सेवा पाहिजे. खरंच खोटं नाही सांगत, तीन तास सेवा पाहिजे. आणि होतं काय माहितीये का, आपल्याकडे जेवायला येणाऱ्यांची वेळ वेगळी आणि भजनाला येणाऱ्यांची वेळ वेगळी, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेमच आहे. पण ऐका, खूप काही बोलावं वाटतं. या अभंगावर जर बोलायचं म्हटलं तर कमीत कमी महाराज चार तास देखील बोलता येईल, इतकं गोड अभंग आहे. पण आपल्याला आता धावत्या वेगेत वेगात घ्यावं लागेल. काय होतं माहितीये का, जर कदाचित सव्वा नऊच्या पुढे कीर्तन ढळालं तर लोक किती चांगलं किती चांगलं ज्ञान द्या, लोक म्हणतात डोक्यावरून गेलं, कारण पोटामध्ये कावळे ओरडत असतात, त्याच्यामुळे काही लांबवण्यात अर्थ नाही. पण ऐका, देवाशिवाय भक्ताला एक गोष्ट मिळू शकत नाही. कोणती? देवाविन भक्ता कोण देते निष्कामता. आता बघा बरं का किती गोड आहे. जसं भक्त आणि देवाचं नातं हिरा आणि सोन्यासारखं सांगितले, उदाहरण गोड दिलं, तसं देव आणि भक्ताचं नातं अनन्य सुंदर. या जगामध्ये एकच गोड नातं आहे, ते म्हणजे आई आणि मुलाचं नातं. आई आणि मुलाचं जे नातं आहे ते देव आणि भक्ताचं नातं आहे. आईशिवाय लेकराला जवळ घेणारं कोणी नाही दादा. ती आई आईच असते हो. मुलगा दिसायला कसंही असू द्या, तिच्या लेकराला नाव ठेवलेलं तिला कधी आवडत नाही महाराज. आ, दिसायला काळं असू द्या, कधी घाण नाकात असू द्या, सगळी लोक कंटाळा करतील, पण आई त्याच्या तोंडावरून हात फिरवेल, कदाचित त्याचा मुका घेईल, त्याची पप्पी घेईल. इतकं प्रेम ती आई त्या मुलावर करत असते हो. आई मुलाचं नातं अनन्य सुंदर आहे. सगळ्यांनी झिटकारलं तरी ऍक्सेप्ट करणारी या जगामध्ये फक्त आई आहे, स्वीकारणारी आई आहे. म्हणून ती कधी भेद करत नाही. दोन मुलं आहेत ना, त्याच्यात कधी भेद करत नाही. आई देव आणि भक्ताचं नातं तसंच आहे दादा, अनन्य गोड नातं आहे. सगळ्यांनी आम्हाला सोडलं ना दादा, सगळ्यांनी सोडलं तर फक्त देवाला आपलंसं करा. सगळं जग एका बाजूला आणि देव एका बाजूला. देव कधी आम्हाला झिटकरणार नाही दादा. चिंतन जसं येतं तसं करा. भोळा भाबडा भाव असू दे आपला, पण देवापाशी जातो देव आपल्याला आपलंसं केल्याशिवाय राहणार नाही. कारण ती आपली माई माऊली आहेत, ती आपली आई आहेत दादा. विचार करा, आई हा शब्द किती महत्वाचा आहे दादा. कदाचित कितीतरी भजनामध्ये कृष्णाला कृष्ण म्हटलं असतं, पण कृष्णाला सुद्धा कधी कधी कृष्ण आई म्हटलंय, विठोबाला सुद्धा कधी कधी विठाई म्हटलंय.
याचं कारण तुम्हाला सांगू, विठोबा म्हटलं तर लवकर येणार नाही, पण विठाई म्हटलं तर आल्याशिवाय राहणार नाही. किती पोरग खिजू द्या, बाळ रडू द्या, बापाला किती आवाज जाऊ द्या, बाप लवकर येत नाही. थांब रे येतो रे, थांब रे येतो रे. पण पोरग जर खिजलं आणि आईनं जर ऐकलं तर या हातातलं काम सोडते आणि मुलाकडे धावत पळत जाते, म्हणून त्याला आई म्हटलंय दादा. त्या आई मुलाचं नातं अनन्य सुंदर नातं आहे. म्हणून एक लक्षात ठेवा, या जगामध्ये सगळ्यांना स्वीकारणारा माझा परमात्मा आहे हो. म्हणून त्याला विठाई म्हटलं. तो तुमच्या आमची सर्वांची आई आहे. आमच्यामध्ये भेदभाव करत नाही, स्त्री पुरुषात भेदभाव करत नाही, गरीब श्रीमंतात भेदभाव करत नाही. काही देवांचे फक्त श्रीमंतच भक्त आहे, काही देवांना फक्त द्यावंच लागतं. तसा माझा विठोबा शुद्ध भावाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला, दुसरं काही नकोय त्याला महाराज. बाकीचे देव आणि विठोबामध्ये फरक आहे. किती फरक आहे सांगू तुम्हाला, ऐका. तुमच्यापैकी कोण कोण तिरुपती बालाजीला जाऊन आले जरा बोट वरती करा बघू. तिरुपती बालाजीला हा तुम्ही सगळे गेले होते. आता प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही सगळे जाऊन आले तिरुपती बालाजीला. तिरुपती बालाजीला गेल्यानंतर बालाजीचं दर्शन घेत असताना चरणावर डोकं ठेवून घेता आलं का? तुम्हाला एक सांगू, व्ही व्ही I P जरी दर्शन घ्यायचं ठरलं, लाख रुपये नाही दोन लाख रुपये जरी दिले तरी कितीतरी अंतरावरून दर्शन घ्यावं लागतं. पण उभ्या विश्वामध्ये, उभ्या जगामध्ये एकच देव असा आहेत महाराज, जिथे गरीब जा, श्रीमंत जा, स्त्री जा, पुरुष जा, ज्याच्या चरणावर डोकं ठेवून दर्शन घेता येतं त्या देवाचं नाव आहे माझ्या पंढरपूरचा मालक पांडुरंग भगवान परमात्मा. ती आमची आई आहे दादा, ती आम्हा सगळ्यांना सांभाळणारी आई आहे. किती प्रेम करते ती आई आमच्यावर. तुम्हाला असं नाही कळणार हो. मी नेहमी सांगत असते, चला आमच्या बरोबर पालखी सोहळ्यात, मग कळेल तो विठोबा, ती माऊली आमच्यावर किती प्रेम करते. अरे माऊली, विचार करा, घराच्या बाहेर गेलो, अडचण वाढली तर आपण लवकर त्या अडचणीत जात नाही. अरे नुसते रिटायर झाले तर कोणी भाकर देत नाही अशी पद्धत आहे आपल्याकडे. पण सगळे रिटायर झालेले औशे गौशे नवशे सगळे चला आमच्या बरोबर पंढरपूरच्या वारीत, निवृत्ती देवांबरोबर सगळे चला महाराज. तुम्हाला खोटं नाही सांगत, ज्याचा अधिकार नाही ना त्याच्या सुद्धा कोणी नात्याचं नाही, रक्ताचं नाही, कोणत कोणतंच नातं ज्याच्या बरोबर नाही, ते सुद्धा आमच्या मनगटाला धरतन म्हणतं माऊली जेवण करून घ्या. ही कृपा माझ्या पांडुरंगाची आहे दादा, ही कृपा फक्त माझ्या पांडुरंगाची आहे. आई म्हणून सांभाळतो. आज विचार करा ना दादा, ही सगळी मंडळी कुणाच्या जीवावर आहे? त्या माऊलीच्या जीवावर आहेत ना. अरे काही काही लोक आपण पाहतोय दररोज रस्त्याने दोन दोन किलोमीटर जातात आणि ऍक्सिडेंट मध्ये मरतात दादा. आपण कुणाच्या जीवावर प्रवास करतो? केवळ त्याच्या जीवावर. रात्रीचा प्रवास आमचा सगळा त्याच्या जीवावर आहे दादा, पण एकाही कीर्तनकाराला धक्का लागत नाही. ही कृपा माझ्या पांडुरंगाची आहे. तो आम्हाला सांभाळणारा दुसरं कोणी नाहीत महाराज. वारकऱ्याला सांभाळणारी फक्त ती आई आहे. तिनं आम्हाला पदराखाली घेतलंय आणि तिनं पदराखाली घेतलंय म्हणून आमच्या सर्वांचं कल्याण आहे. म्हणून आई मुलाचं नातं अनन्य सुंदर नातं आहे. इतकं गोड नातं या जगामध्ये दुसरं कोणतंच नाही. म्हणून मायबाप माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जाता जाता एकच सांगेल, जे आई वडील आम्हाला पदराखाली घेतात, आम्हाला आधार देतात, आम्हाला लहानसं मोठं करतात, जास्त सांगत नाही आई वडील, पण एकच शब्द बोलून जाते की ते लक्षातील माहीत नाही. माऊली मला असं वाटतं आई वडील जर आमच्या तारुण्यामध्ये आमच्यासाठी एटीएम कार्ड होऊ शकतात तर त्यांच्या म्हातारपणात आम्ही त्यांचा आधार कार्ड का होऊ नये. एटीएमच आहेत ना आमच्यासाठी. माऊली स्वतःचे तुटलेल्या चपला असू द्या, मुलाला चांगले शूज, नोकरी लागायला पैसे, स्वतःचे दागिने गहाण ठेवते, मुलाला नोकरी लावते, सगळ्या गोष्टी मुलांच्या परिपूर्ण करत असतात. आमच्यासाठी एटीएमच येतो. मग म्हातारपणात आम्ही त्यांचा आधार कार्ड का होऊ शकत नाही, का आम्ही त्यांना आधार देऊ शकत नाही? एक लक्षात ठेवा, आईनं जरी लेकरं मोठी केली तर लेकराचं सुद्धा कर्तव्य आहे की आमच्या आई बापाला म्हातारपणात सांभाळलं पाहिजे. दादा या कीर्तनातनं बाकी काही नाही नेलं तरी चालेल, फक्त आई बापाचं मुलाचं नातं जरी कळालं तरी खूप कळालं. आणि तुम्हाला देव कळून घ्यायचं आहे ना, पहिले आई बाप कळून घ्यावे लागतील. कारण वेदांताचं पहिलंच वाक्य आहे, मातृदेव भव पितृदेव भव. आई बाप देव आहेत. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे. सगळ्या तीर्थाचं क्षेत्र मातृत्व आणि पितृत्व आहे. घरातली आई कळाली तर पंढरपूरची आई कळेल. आणि आपलं आणि देवाचं नातं आई मुलासारखं आहे. हे महाराज अभंगाच्या शेवटच्या
तुका म्हणे बाळ, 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 तुका म्हणे बाळ. माता जैसा स्नेह माता जैसा स्नेह जाळ शोभविले येर येरा येर येरा शोभविले येरा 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 येरा. माता जैसा स्नेह बाळ बाळ आवाज ये बाळ बाळ माता जैसा माता जैसा बाळ माता जैसा स्नेह बाळ शोभविले येर येरा शोभविले येर येरा. सोने एके ठाई हिरा आ आ आ आ आ सोने एके ठाई ठाई सा रे ग प सोने के ठाई हीरा सोने ये आ आ
वा. तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ. ऐका, भक्त आणि देवाचं नातं हिरा आणि सोन्यासारखं आहे आणि देव आणि भक्ताचं नातं आई आणि मुलासारखं आहे. हे नातं कळून घ्यायचं असेल ना देव आणि आपलं, तर फार काही करायची गरज नाही. एकच काम करा, हाताने टाळी वाजवा आणि मुखाने भजन म्हणा. विठोबा
रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
आदरणीय ताईंच्या स्वागतासाठी सौभाग्यवती शारदाताई अमोल गुंजाळ, जयाताई योगेश गुंजाळ, सत्यभामाताई नामदेव गुंजाळ, शिलाताई जितेंद्र गुंजाळ, सविताताई शरद गुंजाळ, नेहाताई गोरक्ष शलकर, शकुंतला रामदास गुंजाळ आणि अर्जुन लक्ष्मण व मारुती लक्ष्मण यांच्या सौभाग्यवती ज्यांचा नामोल्लेख केलेला आहे त्यांनी आदरणीय ताईंचा स्वागत करण्यासाठी या ठिकाणी पुढे यावं.
उठू नका कोणी, जागा सोडायची नाही.
जय जय.
गोपाल कुमार हरे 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 गोपाल हरि जय हरि जय जय हरि जय जय हरि जय जय हरि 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 जय जय हरि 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 जय हरि जय जय हरि जय जय
हरी जय जय हरी जय.
विठोबा रखुमाई हरि विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरि विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरि जय
हरी जय जय जय.
बघा, सालाबादप्रमाणे साधू संतांच्या आशीर्वादाने तसंच शिवभक्त बन्सी महाराज गुंजाळ, तसेच हरिभक्त परायण सूर्यभान महाराज गुंजाळ, हरिभक्त परायण उद्धव महाराज बिरादर यांच्या प्रेरणेने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, सप्ताहातील आजचा हा तिसरा दिवस. समस्त ग्रामस्थ मंडळी, खरं तर ज्यांनी ही सेवा माझ्याकडे दिली ते आदर्श गावचे आदर्श सरपंच असं म्हणायला हरकत नाही. आणि खरंच त्यांचं नाव घेताना मोठं कौतुक वाटतं महाराज. मी अनेक सरपंच बघितले असेल, पण आद-, आदरणीय आमच्या नरेंद्र भाऊंसारखे सरपंचच बघितले नाही. इतकं परमार्थिक कार्यामध्ये इतका मोलाचा सहभाग त्यांचा असतो.
Gajar Maulicha गजर.